नमस्कार. आपण अनेकदा महाभारताकडे कसं पाहतो, एक महान काव्य म्हणून, हो ना, एक मोठी पौराणिक कथा.
बरोबर.
पण त्यात म्हणजे इतिहासाचे धागेदोरे किती असतील, किंवा ते फक्त कविकल्पना आहे?
हाच तर महत्वाचा प्रश्न आहे.
आज आपण जरा याच प्रश्नाच्या खोलात जाऊया. आपल्या समोर महाभारताचे ऐतिहासिक सत्य, पुरावे आणि रहस्य अशा विषयांवरचे काही अभ्यास आहेत आणि त्यावरच आपण बोलणार आहोत.
नक्कीच.
चला तर मग बघूया या महाकाव्यामागे नेमकं काय दडले.
सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया एका खूप खूप नाट्यमय पुराव्याने. समुद्राखाली सापडलेली द्वारका.
अच्छा, द्वारका. हो.
आपल्या स्रोतांमध्ये डॉक्टर एस आर राव यांच्या संशोधनाचा उल्लेख आहे. त्यांना द्वारकेजवळ समुद्राखाली साधारण नऊ ते बारा मीटरवर एका शहराचे अवशेष सापडले.
हो, हे खूप मोठं संशोधन होतं.
आणि त्यात रस्ते, तटबंदी, म्हणजे अगदी महाभारतातल्या वर्णनाशी जुळणारं सगळं.
बरोबर.
समुद्राखाली एक शहर.
हम्म.
खरंच विश्वास ठेवायला कठीण वाटतं.
हो, आणि यातली गंमत अशी आहे की म्हणजे महाकाव्यात काय म्हटलंय, कृष्णाच्या मृत्यूनंतर द्वारका समुद्रात बुडाली.
हो, तसं वर्णन आहे.
आणि हे जे अवशेष आहेत ते त्याच गोष्टीला दुजोरा देतात असं वाटतं. शिवाय कार्बन डेटिंग केलंय त्याचं.
अच्छा, कार्बन डेटिंग पण. काय सांगतात त्याचे निष्कर्ष?
त्यानुसार या अवशेषांचं वय साधारणपणे पंधराशे ते दोन हजार ईसापूर्व या काळातलं ठरतं.
म्हणजे महाकाव्यातलं वर्णन आणि हे पुरातत्वीय पुरावे अगदी, ते एकमेकांना कुठेतरी पूरक ठरतायत.
ते जुळतायत.
यामुळे इतिहास म्हणजे काय, जे खरोखर घडलं या कल्पनेला बळ मिळतं. असं वाटतं की ही केवळ कविकल्पना नसावी, तर कदाचित, काय म्हणतात त्याला, एका मोठ्या घटनेची स्मृती असावी.
हम्म.
म्हणजे फक्त पाण्याखालचे पुरावे नाहीत. मग आकाशाकडे बघितलं तर?
म्हणजे खगोलशास्त्र.
हो, कारण महाभारतात युद्धाच्या वेळची विशिष्ट ग्रहस्थिती, ग्रहणांचे उल्लेख, धूमकेतूंचे उल्लेख, हे सगळं आहे.
अगदी.
हजारो वर्षांपूर्वीच्या इतक्या अचूक खगोलशास्त्रीय नोंदी कशा?
हाच मुद्दा डॉक्टर रमेश पांचाल आणि डॉक्टर नरहरी आचार यांच्यासारख्या संशोधकांनी उचलून धरलाय. त्यांनी आधुनिक प्लॅनेटेरियम सॉफ्टवेअर वापरलं.
अच्छा, काय केलं त्यांनी?
त्यांनी त्या काळातलं आकाश अक्षरशः पुन्हा तयार केलं, म्हणजे सिम्युलेट केलं, आणि त्यांना आढळलं की महाभारतात वर्णन केलेली ग्रहांची एक अत्यंत दुर्मिळ स्थिती ती बावीस नोव्हेंबर तीन हजार सदुसष्ट ईसापूर्व या तारखेशी अगदी अचूक जुळते.
हो. काय सांगताय? तीन हजार सदुसष्ट ईसापूर्व, इतकी जुनी तारीख?
हो, इतकंच नाही, भीष्मांच्या मृत्यूच्या वेळचे सूर्य आणि चंद्रग्रहणांचे उल्लेख आहेत महाभारतात.
बरोबर.
ती सुद्धा याच काळातल्या खगोलशास्त्रीय घटनांशी जुळतात.
म्हणजे हे केवळ योगायोग मानायचं की त्या काळातल्या लोकांना खरंच इतकं अचूक ज्ञान होतं?
हाच तर विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
त्यांनी हे इतक्या काळजीपूर्वक नोंदवून ठेवलं असेल का?
हे खरंच थक्क करणार आहे. समुद्राखालचे पुरावे, आकाशातले संकेत, पण जमिनीवर काय?
जमिनीवरची ठिकाणं.
हो, म्हणजे महाभारतातली मुख्य ठिकाणं हस्तिनापूर, कुरुक्षेत्र ही आजही अस्तित्वात आहेत.
बरोबर.
मग तिथलं उत्खनन काय सांगतं? काही मिळालंय का?
हो, तिथेही महत्वाचे धागेदोरे मिळाले आहेत. पुरातत्वशास्त्रज्ञ बी बी लाल यांचं काम महत्वाचे हस्तिनापूरमध्ये.
काय सापडलं त्यांना?
त्यांना उत्खनन करताना साधारण एक हजार दोनशे ते आठशे ईसापूर्व काळातील पेंटेड ग्रेवेअर, म्हणजे एका विशिष्ट प्रकारची रंगीत मातीची भांडी सापडली.
अच्छा, पेंटेड ग्रेवेअर, पीजीडब्ल्यू ज्याला म्हणतात.
अगदी.
अनेक अभ्यासक या भांड्यांचा संबंध महाभारताच्या संभाव्य काळाशी जोडतात. आणि अजून एक गोष्ट.
काय?
तिथे पुरामुळे शहर नष्ट झाल्याचे पुरावेही मिळाले आहेत आणि महाभारतातही हस्तिनापूरला पूर आल्याचा उल्लेख आहे.
म्हणजे वर्णन आणि पुरावा पुन्हा एकदा जुळतंय.
हो ना. अच्छा, हे झाले भौतिक पुरावे. या व्यतिरिक्त काही आहे का? म्हणजे लोकांच्या स्मरणात, कथांमध्ये?
नक्कीच, मौखिक परंपरा खूप महत्वाची आहे इथे.
जसं की?
भिल्ल आणि गोंड यांसारख्या अनेक आदिवासी जमाती आहेत आपल्याकडे. त्यांच्यामध्ये महाभारताशी संबंधित कथा, पात्र आजही त्यांच्या मौखिक परंपरेचा, त्यांच्या लोकगीतांचा भाग आहेत.
म्हणजे ही फक्त लिहिलेली गोष्ट नाही, तर जिवंत स्मृती आहे.
अगदी, पिढ्यानपिढ्या चालत आलेली. शिवाय परदेशी प्रवाशांच्या नोंदी पण आहेत.
अच्छा, कुणाच्या?
मेगॅस्थेनेस, म्हणजे इसवी सन पूर्व तीनशेच्या आसपास, आणि नंतर युआन च्वांग, सातव्या शतकातला चीनी प्रवासी, याने सुद्धा भारतात ऐकलेल्या मोठ्या युद्धांच्या कथा नोंदवल्या आहेत.
आणि शस्त्रास्त्र, रथांचे उल्लेख येतात महाभारतात.
हो, उत्खननात लोखंडी शस्त्र सापडली आहेत, रथांचे काही अवशेषही मिळाले आहेत, जे साधारणपणे पंधराशे ईसापूर्व काळाशी जुळतात. हे तंत्रज्ञान महाभारतात वर्णन केलेल्या पातळीशी जुळतं.
म्हणजे बघायला गेलं तर किती वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे आहेत.
बरोबर. तर हे सगळं एकत्र बघितलं की समुद्राखालचे अवशेष, आकाशातले संकेत, जमिनीवरची भांडी आणि शहरं, जिवंत मौखिक परंपरा, प्राचीन शस्त्र.
हे सगळं एकाच दिशेने निर्देश करतंय असं वाटतंय.
हो, म्हणजे हे केवळ एका पिढीची कल्पना किंवा निव्वळ मिथक वाटत नाही. ही वेगवेगळ्या पुराव्यांची एक साखळी आहे, जी कदाचित एका मोठ्या ऐतिहासिक घटनेकडे किंवा घटनाक्रमाकडे बोट दाखवते.
म्हणजे महाभारत हा इतिहास असू शकतो, घडलेल्या घटनांची नोंद?
असू शकतो, पण ते तेवढंच नाही हेही लक्षात घ्यायला हवं. ते एकाच वेळी अनेक गोष्टी आहे.
म्हणजे?
ते मानसशास्त्रीय रूपक आहे, आपल्या आतलं चांगलं वाईट युद्ध. ते भौगोलिक नोंद आहे, कारण ठिकाणं आजही आहेत. ते खगोलशास्त्रीय नोंद असू शकतं, आणि अर्थातच ते एक गहन आध्यात्मिक ग्रंथ आहे, जीवनाचा अर्थ, धर्म, कर्म यावर भाष्य करणारं.
खरंय. या सगळ्या स्तरांमुळेच ते आजही इतकं महत्वाचं ठरतं.
अगदी.
या पुराव्यांमुळे किंवा या शक्यतेमुळे म्हणा, आपल्या या प्राचीन महाकाव्याकडे, आपल्या सनातन परंपरेच्या या महत्वाच्या ग्रंथाकडे एका नव्या, अधिक सखोल दृष्टीने बघायला मदत होते.
बरोबर.
या केवळ कथा नाहीत, यात आपल्या भूतकाळाची, इतिहासाची, आपल्या ज्ञानाची मुळं असू शकतात. आपला वारसा किती खोल आणि व्यापक आहे हे कुठेतरी जाणवतं.
आणि शेवटी एक विचार मनात येतोच.
काय?
जर महाभारतासारख्या, ज्याला आपण अनेकदा केवळ कथा म्हणतो, त्या महाकाव्याला इतिहासाचा इतका आधार असू शकतो, तर आपल्या इतर प्राचीन कथा आणि ग्रंथांमध्ये अजून कोणती रहस्य, कोणती सत्य उलगडण्याची वाट पाहत असतील?
खरंय. अजून किती प्राचीन ज्ञान प्रकाशात येणं बाकी असेल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.